झी मराठी वाहिनीवर 8 जुलैपासून lakhatekamchadada ही मालिका सुरू होत आहे. नितीश चव्हाणची मुख्य भूमिका या मालिकेत पाहायला मिळणार आहे. त्याच्या पात्राचे नाव सूर्यादादा असून त्याची अशी ओळख आहे की तो बहिणींना आईसारखी माया लावणारा, स्वभावाने निरागस, करड्या शिस्तीचा आणि बहिणींच्या सुखासाठी, रक्षणासाठी आणि त्यांचे लग्न उत्तमोत्तम घरात लागण्यासाठी जीवाचे रान करणारा आहे. 8 जुलै 2024 पासून रात्री 8:30 वाजता ही मालिका प्रसारित होत आहे. अलीकडेच साताऱ्यात या मालिकेचं प्रमोशन दणक्यात पार पडलं. ढोलताशांच्या गजरात सूर्यादादाचे स्वागत झाले. यावेळी नितीश चव्हाणनी सूर्यादादा या त्याच्या पात्राचं भव्य 30 फूट प्रतिमेचं अनावरण केलं. यावेळी त्याच्या लाडक्या बहिणीसुद्धा उपस्थित होत्या. सातारकरांना हे क्षण साक्षात अनुभवता आले. याशिवाय प्रेक्षकांनाही हा सोहळा पाहता येणार आहे. 7 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता झी मराठीवर हा ग्रँड प्रमोशन पाहता येईल. मालिकेची सुरुवात होण्यापूर्वी अशा प्रकारे 30 फूट प्रतिमेचं अनावरण होण्याची ही पहिलीच वेळ असेल. सध्या सोशल मीडियावरही lakhatekamchadada या मालिकेचा प्रोमो शेअर केला जात आहे. या दरम्यान मालिकेतील प्रोमोवरून असं चित्र आहे की या दादाला त्याच्या बहिणींच्या लग्नाचं विशेष चिंता आहे, पण विधीचं आहे काही वेगळंच असणार आहे. दादाचं लग्न झालं तरच बहिणींची लग्न होतील अशी भविष्यवाणी एका गुरुजींनी केली असते. मात्र सूर्याच्या लव्ह स्टोरीमध्ये मुलीचे वडील मोठा अडसर आहे. जालिंदर या खलनायिकेच्या भूमिकेत ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर गिरीश ओक दिसणार आहेत. त्यांची लेक तुळजा सूर्यादादाला आवडत असते, मात्र या दोघांची लव्ह स्टोरी जरा कठीणच आहे. तुळजा या भूमिकेत अभिनेत्री दिशा परदेशी दिसणार आहे. तर lakhatekamchadada ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट करून सांगा व 7 जुलै रोजी रात्री 8:30 वाजता झी मराठीवर lakhatekamchadada या मालिकेचं ग्रँड प्रमोशन पाहण्यासाठी विसरू नका व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.